तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक गोताड आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण चाललोय सावर्डेमधील मांडकी या गावामधील स्वयंभू श्री नेटकेश्वर मंदिरामध्ये. श्री क्षेत्र गणपतीपुळे या तीर्थक्षेत्रापासून श्री नेटकेश्वर मंदिर हे अंतर सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर एवढं आहे. इकडे जायचं कसं तर गणपतीपुळ्यातून चाफे, जाकादेवी, जाकादेवीतून डाव्या साईडला जो एक रस्ता गेलाय तो रस्ता फुणगुस, डिंगणी मार्गे संगमेश्वर, आरवली आणि सावर्डे हा मार्ग आहे. सावर्डे अगोदर दोन किलोमीटर अंतरावर म्हणजे मुंबई गोवा हायवे पासूनच डाव्या बाजूला वहाळ फाटा आहे. तिथून श्री नेटकेश्वर मंदिर हे पाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय श्री नेटकेश्वर मंदिराजवळ. मांडकी गावातील हे नेटकेश्वर मंदिर स्वयंभू आहे. हे मंदिर कापशी नदीच्या काठावरती आहे. हे मंदिर घनदाट झाडी आणि शांत वातावरणामध्ये आहे. श्री नेटकेश्वर देवस्थान जागृत आणि नवसाला पावणारे आहे. त्यामुळे अनेक भाविक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. या मंदिरामध्ये महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार हे दोन मुख्य उत्सव साजरे केले जातात. सुरुवातीला आपण श्री नेटकेश्वराचं दर्शन घेऊया. समोरच तुम्हाला मंदिराचा मुख्य दरवाजा दिसतो. हा दरवाजा सुंदर नक्षीकाम केलेला आहे. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर प्रशस्त असा हॉल आहे. हॉलमधून पुढे गेल्यानंतर प्रथमतः नंदीचे दर्शन होतं आणि इथे खाली श्री नेटकेश्वराचं दर्शन होतं. मित्रांनो, समोरच्या फोटोमध्ये तुम्हाला श्री नेटकेश्वर मंदिर म्हणजे या अगोदरचं जे मंदिर होतं, जुनं मंदिर होतं ते दाखवलंय.
या मंदिराचे भूमिपूजन एकवीस मे दोन हजार एकोणीस साली करण्यात आले आणि या मंदिराचे सर्व व्यवहार हे इथल्या स्थानिक ट्रस्ट मार्फत केले जातात. या मंदिरामध्ये श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्री या उत्सवाबरोबरच या मांडकी गावामध्ये शिमगा उत्सवही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मांडकी गावाजवळील आगवे गावची श्री पावनाई देवीची पालखी आणि मांडकी गावातील श्री नेटकेश्वर देवाची पालखी सोहळा हा बघण्यासारखा असतो. आगवे गावातील श्री पावनाई देवीची पालखी ही मांडकी गावामध्ये आणली जाते. मांडकी गावामध्ये येऊन दोन्ही पालखींची भेट होते. त्यानंतर गावातील परंपरेनुसार नमन केले जाते आणि आगवे गावातील पाहुण्यांचा मान सन्मान केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी दोन्ही पालख्या मांडकी गावामधील सर्व ग्रामस्थांची घरे घेतात. संपूर्ण ग्रामस्थांची घरे घेऊन झाल्यानंतर दोन्ही पालख्या गावातील सानेवर आणल्या जातात आणि त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि शेवटला नमन होते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावातील जी माहेरवाशीण आहे म्हणजे श्री पावनाई देवीची पालखी आहे ती माघारी घेऊन जाण्यासाठी आगवे गावातील मंडळी या मांडकी गावामध्ये येतात व त्यांचा मान सन्मान करून गावातील सीमेजवळ वाजत गाजत पाठवणी केली जाते. त्यानंतर या गावामध्ये शिंपणं होऊन श्री नेटकेश्वर देवाची पालखी आपल्या मंदिरात येऊन शिमगा उत्सवाची सांगता केली जाते. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. चिपळूण सावर्डे साईडला तुम्ही जर येत असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. I hope तुम्हाला हे मंदिर आवडेल. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.